आमदार साहेब नमस्कार. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईवरनं परमेश्वर सोनवणे बोलतोय, तुमचा मतदार बोलतोय. स्वतःच्या वेतनसाडीसाठी वेतनवाढीसाठी आपण सर्वच आमदार महोदयांनी दाखवलेल्या अभूतपूर्व एकीबद्दल आम्हा प्रत्येक नागरिकाचा ऊर आज अभिमानानं भरून आलाय. वेतनवाढीच्या तुम्हास आणि तुमच्या पी एस हार्दिक शुभेच्छा. वेतनवाढ करून तुम्ही खरंच एकमेकास न्याय दिलाय. वेतनवाढीमुळे आता कोणताच आमदार आत्महत्या करणार नाही. वेतनवाढीमुळे एकाही आमदाराचं पोरगं आता शाळाबाह्य राहणार नाही. तुमच्यापैकी अनेकांच्या घरात चुली पेटत नव्हत्या. वेतनवाढीमुळे तुमची उपासमार थांबणार आहे. वेतनवाढीमुळे तुमच्यापैकी कुणी आता भाड्याच्या घरात राहणार नाही. अपक्ष आमदार बच्चू कडू तेवढे श्रीमंत आहेत, कारण त्यांनी वेतनवाढीला विरोध केलाय. मात्र आपण बाकीचे सर्व आमदार खरंच खूप गरीब आहात. तुमची गरिबी पाहिली ना, तर तुमच्यापैकी दोनशे त्रेपन्न आमदार हे करोडपती आहेत. तुमच्यापैकी ऐंशी आमदारांची संपत्ती फक्त दहा कोटी आहे. आणि हो, तुमच्यापैकी चार आमदार हे खूपच गरिबीत आहेत, कारण त्यांची संपत्ती शंभर कोटीच्या घरात आहे. आता एवढी वेतनवाढ होऊ नये, थोडीफार पैशाची गरज कधी भासलीच तुम्हाला तर आम्ही स्वतः सुद्धा शंभर दोनशे रुपयाची मदत करायला तुम्हाला केव्हाही तयार आहोत, कारण तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात ना. आमदार साहेब, हम करे सो कायदा असं बोलत तुम्ही स्वतःला सेवक नाही मालकच समजलं स्वतःला. पण लक्षात ठेवा आमदार साहेब, लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा माझ्या बोटाला शाई लागते ना तेव्हा तुमची लोकशाही जिवंत राहते. तुम्ही आहात ना तर तुम्ही आमचे सेवक आहात, मालक तर आम्ही आहोत तुमचे. आपण सारे भाऊ भाऊ, सारं काही वाटून खाऊ, उरलं सुरलं घराकडे नेऊ, पण मात्र या जनतेला लुटतच राहू, ही मानसिकता सोडून द्या आता. आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा हो, पण या राज्यातील शेतकरी राब राब राबून म्हातारपणातला शेवटचा श्वास देखील शेतामधल्या काळ्या मातीत खपवताना दिसतो ना, त्याच्या जगण्याकडे जरा बघा. आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा, मात्र आमच्या माता भगिनींना सातत्याने अत्याचाराला सामोरं जावं लागतं, त्यांच्या संरक्षणाचं तेवढं बघाच. आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा, पण या राज्यात सावित्री नदीसारखे असंख्य पूल आहेत, त्यांच्या पुलांच्या गुणवत्तेकडे जरा पहा. आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा, पण चोवीस तास ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांच्या समस्येकडे बघा. आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा, पण आईच्या मायेने चिमुरड्यांना शिकवणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नाकडे जरा बघा. आमदार साहेब, आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा, पण लोकांच्या मनोरंजनासाठी अख्खं आयुष्य वाहून घेतलेल्या महाराष्ट्रातील लोक कलावंतांच्या मानधनाकडे तेवढं बघा. आमदार साहेब, आमदार साहेब, तुमची पगारवाढ जरूर करा, मात्र देशाच्या सीमेवरती लढून शहीद झालेल्या आमच्या जवानांच्या कुटुंबियांकडे जरा बघा. आमदार साहेब, एकीकडे याच देशात सोन्याचा धूर निघत होता, आता मात्र सगळीकडे शेतकऱ्यांच्या सरणाचा धूर निघतो. आम्हा शेतकऱ्यांच्या धुराकडे कधी पहा. आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा, मात्र तुमची ही पोरं घरात स्टोरी करतात आणि आमची ही पोरं तुमच्यासाठी रस्त्यावर राडा करून कस्टडीत जाऊन पडतात. कस्टडीत खितपत पडलेल्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या आईबापाच्या डोळ्यातलं पाणी कधीतरी पहा. आमदार साहेब, तुमची पगारवाढ अवश्य करा. आणि आमदार साहेब लक्षात ठेवा, तसंही आपल्याशी आम्हा आपल्याशी सवय आम्हाला झालीच आहे हो. आमच्या झोपडीत कितीही पाणी शिरलं तरी आम्हाला आरामात झोप लागते. रस्ता, पाणी, वीज कसलीही समस्या असली तरी आमची काहीच तक्रार नाही तुमच्याकडे. हक्कानं सांगतात आमदार साहेब, काम मात्र आम्ही करायची, टोल भरायचा आणि पगारवाढ मात्र तुमची. का हो असं? म्हणजे आम्ही उपाशी आणि तुम्ही मात्र तुपाशी. आमच्यासारख्या असंख्य लोकांच्या टॅक्सवर स्वतःच, स्वतःच्या पिढीचं आणि येणाऱ्या अनेक कित्येक पिढ्यांचं कल्याण करणाऱ्या तुम्हा प्रत्येक आमदाराचा मी जाहीर निषेध करतो. शेवटी एक मराठी गीत आठवलं. लहरी राजा प्रजा आंधळी, लहरी राजा प्रजा आंधळी, अधांतरी दरबार, अजब तुझं सरकार रे बाबा, अजब तुझं सरकार. भेटू पुन्हा एकदा नवीन मुद्द्यावर लवकरच. धन्यवाद.